मुलांच्या जीवनात आजी आजोबांचं स्थान महत्त्वाचं असतं. लहानपणी मुलांवर आजी आजोबांकडून संस्कार होतात, असे उद्गार नूतन विद्यालय संस्थेचे उपाध्यक्ष आर बी पाटील यांनी काढले. कोल्हापुरातील नूतन आदर्श विद्यालयात आजी आजोबा मेळावा आणि बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते. या कार्यक्रमात इंडियन टॅलेंट सर्च परीक्षेत राज्यात आणि जिल्ह्यात गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
कोल्हापुरातील दुधाळीमध्ये नूतन आदर्श विद्यालयात आजी आजोबा मेळावा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष R B Patil, doctor R S Patil, Vivek Patil यांच्यासह पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांच्या आजी आजोबांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. मान्यवरांच्या हस्ते रोप लावून कार्यक्रमाचा शुभारंभ झाला. तसंच आजी आजोबांचं औक्षण करण्यात आलं. यावेळी आजी आजोबांनी मनोगतातून आपल्या नातवंडांच्या कलागुणांचं कौतुक केलं. इंडियन टॅलेंट सर्च परीक्षेत गुणवत्ता यादीत आलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांच्या जीवनात आजी आजोबांचं स्थान महत्त्वाचं असतं. लहानपणापासून त्यांच्यावर संस्कार करण्याचं खरं कार्य आजी आजोबांकडून होतं. नातवंडांची जडणघडण ही त्यांच्यामुळंच होते, असे उद्गार आर बी पाटील यांनी काढले. घरात आजीशिवाय संस्कार नाही आणि आजोबांशिवाय संघर्षाची शिकवण नाही. तसंच या दोघांशिवाय चार भिंतींचं घर नाही, असं संस्थेचे संचालक विवेक पाटील यांनी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापिका कुसुम भोसले, राहुल गुरव, मनीषा शिंगे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी आणि आजी आजोबा उपस्थित होते.